नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे, त्याची निर्मितीसुद्धा सुरू झाली आहे. दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. त्यामुळे आता भविष्यामध्ये महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती यापुढे तयार होईल असा अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालं असल्याचं दाखवलेलं आहे, परंतु आणखी 48 तासांनी त्याचा प्रभाव वाढेल आणि तो केवळ 2 दिवस राहील, नंतर ते भूभागावर येईल आणि भूभागावर आल्यामुळे त्याचा प्रभाव कमी होणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण हे उत्तर भारतामध्ये आणि बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात आहे. महाराष्ट्रात सध्या अशा प्रकारचं वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. आपण ज्या पावसासाठी अनेक दिवस प्रतीक्षा केलेली आहे, महाराष्ट्रातला बराच भाग पावसाविना आहे आणि त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. मॉडेल वेगवेगळ्या प्रकारचा अंदाज देत आहेत. प्रत्यक्षात पावसाला सुरुवात होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे, परंतु अनेक दिवसाच्या पावसाच्या गॅपनंतर जेव्हा पाऊस सुरू होतो तेव्हा वातावरण जुळण्यासाठी थोडा वेळ लागतो. आपण बघतो 14 तारखेला विदर्भ, मराठवाडा, थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. काही विभागात मुसळधार पाऊस होणं अपेक्षित आहे. हेच वातावरण 15 तारखेलाही असण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. या वातावरणात बदल म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरण सुरू होईल. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढेल आणि विदर्भ, मराठवाडा, कोकण 16 तारखेलाही पावसाचं वातावरण राहणार आहे. 17 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाचा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा प्रभाव साधारणपणे 18 तारखेला सुरू होईल असं अपेक्षित आहे. 19 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये मोठा प्रभाव कमी दाबाचा राहील असा स्कायमेटचा अंदाज आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार हा प्रभाव 20 तारखेलाही कायम असेल. 21 तारखेपासून मात्र हा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. तरी देखील उत्तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकणात पाऊस असणार आहे. तसा 22लाही पावसाचा जोर कमी असणार आहे, स्थानिक वातावरण राहील. 22च्या तुलनेत 23ला पावसाचा जोर वाढतोय. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाचा प्रभाव असणार आहे. तीच परिस्थिती आपण 24 तारखेला देखील बघतो आहोत. स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती महाराष्ट्रात आहे. कोकणात पाऊस बराच काळ राहील असा अंदाज दिसतोय.
पुढील कालावधीमध्ये बरेच दिवस विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात पावसाचं वातावरण कायम राहील. आपण 26 तारखेचा अंदाज बघतो. 27 तारखेला पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण वाढताना दिसते. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण. म्हणजे साधारण आपण असं म्हणूया की ऑगस्टचा उत्तरार्ध हा महाराष्ट्रासाठी पावसाळी असणार आहे. GFS मॉडेलने देखील आज महाराष्ट्रभर पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर 15 तारखेला सर्वदूर दाखवण्यात आला आहे GFS मॉडेलकडून. याची तीव्रता तशी 16 तारखेला केवळ विदर्भ आणि कोकण अशी राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस होईल, परंतु जोर कमी होईल. हा GFSचा अंदाज आहे, लक्षात घ्या. कोकण विदर्भात पाऊस आहे, परंतु पावसाचा जोर कमी होतोय. पुन्हा एक नवीन वातावरण 18 तारखेला सुरू होतोय. नवीन कमी दाबामुळे 19 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा मुसळधार पावसाची शक्यता आहे. याही मॉडेलने मुख्य कमी दाबाचा प्रभाव हा महाराष्ट्रावर 20 तारखेला दाखवला आहे. हा प्रभाव 21लाही दाखवण्यात आला आहे. इतर मॉडेलने म्हणजे स्कायमेटने आपल्याला 20 तारखेला किंवा 21 तारखेला पाऊस कमी होताना दाखवला आहे, परंतु इथे मात्र 21ला पाऊस दाखवण्यात आला आहे. 22 आणि 23 तारखेला मात्र या ठिकाणी केवळ कोकण विदर्भात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. ECMWF मॉडेलवर आपला अधिक विश्वास आहे आणि या मॉडेलने तरी आत्ता मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं आज पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. हे वातावरण 15 तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात दाखवण्यात आलं आहे. या मॉडेलने सर्वदूर महाराष्ट्रात 16 तारखेलाही वातावरण दाखवलं आहे आणि तेही मुसळधार पावसाचं आहे. ECMWF मॉडेलने 17 तारखेला मुसळधार पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र असं दाखवलं आहे. हे वातावरण 18 तारखेला देखील प्रभावी दाखवण्यात आलेलं आहे. तुलनेत 19 तारखेला महाराष्ट्रात अधिक प्रभावी वातावरण ECMWF मॉडेलने दाखवलं आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात तीव्र पावसाची परिस्थिती दाखवण्यात आली आहे. 20 तारखेला मराठवाडा, विदर्भ मध्यम पाऊस तर कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. या मॉडेलने महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसाचा जोर कायम दाखवला आहे 21 तारखेला. तीच परिस्थिती 22 तारखेला देखील आहे. 23लाही महाराष्ट्रात पाऊस असणार आहे, परंतु पावसाचा जोर बऱ्यापैकी ओसरणार आहे आणि स्थानिक वातावरण तयार होईल. 24ला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून वातावरण राहणार आहे. कोकणात मात्र सातत्याने पाऊस होणार आहे.
25ला देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कायम आहे. 26ला महाराष्ट्रातील पाऊस विरळ होईल. 27लाही विरळ भाग बदलत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 28लाही महाराष्ट्रात भाग बदलत पावसाचा अंदाज कायम आहे. म्हणजे साधारणपणे एक उदाहरण घ्या की उत्तरार्ध जो आहे ऑगस्टचा हा पावसाळी असेल महाराष्ट्रामध्ये. अतिवृष्टी टळेल असं दिसतंय. म्हणजे आता अतिवृष्टीचं वातावरण फार मॉडेल कुठे दाखवत नाही आहेत. मुसळधार पाऊस किंवा मोठे पाऊस आपल्याला महाराष्ट्रात होताना दिसेल आणि ते काही विभागात होतील. मात्र एकूणच मुबलक अशा प्रकारचं पाऊसमान महाराष्ट्रामध्ये ऑगस्टच्या उत्तरार्धात राहील आणि महाराष्ट्राचं चित्र बदलून जाईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपण पुढील 15 दिवसाचा एकत्रित अंदाज जरी बघितला तरी कोकणात आता पावसाचा जोर दाखवला जातोय. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पावसाचा जोर आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातही आहे, परंतु जो जोर आपल्याला काही दिवसापूर्वी दाखवला जात होता त्याच्या तुलनेत तो थोडा आता कमी होताना दाखवण्यात आला आहे. आपण बघतो तर विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. हे कमी दाबाचं क्षेत्र या पद्धतीने जात आहे की या पद्धतीने जात आहे हे महत्त्वाचं आहे, कारण त्या महाराष्ट्रावरून त्याचा ट्रॅक राहिला तरच महाराष्ट्रामध्ये अधिक पाऊस होणार आहे. आपल्या भागात पाऊस होत असेल तर आपल्याला व्हॉट्सअपवर त्याविषयीची माहिती नक्की द्या, जेणेकरून आपल्याला इतर शेतकऱ्यांना त्याची माहिती देता येईल की पाऊस कुठे सुरू झाला आहे. तर पूर्व विदर्भात आज सकाळीच पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. मराठवाड्यातही लवकरच आज पावसाला सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे आणि दिवसभरात आज उत्तर महाराष्ट्रापर्यंत पाऊस पोहोचेल. मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्र, कोकण सर्वत्र पावसास अनुकूल स्थिती सर्व मॉडेल दाखवू लागले आहेत. पाऊस आजही रात्रपाळी करणार आहे. उद्या देखील महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव वाढणार आहे, परंतु कमी दाब हा थोडा विदर्भाकडून सरकत असल्यामुळे पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण उद्या अधिक राहील. 15 तारखेला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राचे काही भाग आणि मध्य महाराष्ट्र, कोकण पावसाचं प्रमाण राहणार आहे. 15लाही पाऊस रात्रपाळी करेल. कमी दाबापाठी कमी दाबाचं हलकंसं वातावरण आहे आणि त्यामुळे या चक्राकार स्थितींमुळे महाराष्ट्रात वातावरण निर्मिती होत राहणार आहे. परंतु सर्वदूर सारखा पाऊस होईल असं आत्ता काही दिसत नाही. 16 तारखेला आपण बघतो की भाग बदलत पावसाची शक्यता आहे. काही विभागात जोरदार तर काही विभागात हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. 17 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज आहे. ज्या प्रभावाने वातावरण दाखवलं जात होतं त्या प्रभावाने वातावरण बनत नाही, हे आपण हवामानातला बदल बघतो.
18 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मोठे पाऊस होणं अपेक्षित आहे. 19 तारखेला आपण बघतो अरबी समुद्रातून वारे खेचली जात असल्यामुळे कोकण किनारपट्टीत पाऊस वाढणार आहे. महाराष्ट्रातही ठिकठिकाणी जोरदार पाऊस होईल. पावसाचा जोर 19 तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच विभागात अधिक राहणार आहे. 20 तारखेलाही विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाचा जोर आहे. 21 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडे हे वातावरण सरकणार आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि उत्तर कोकणात पावसाचा प्रभाव राहील. 22लाही मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि उत्तर कोकणात पावसाचा जोर राहणार आहे. 23लाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात कोकणासहित, मराठवाड्यासहित, विदर्भासहित पावसाचा जोर राहणार आहे. 24ला कोकणासहित उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस सरकेल. महाराष्ट्राच्या उत्तर भागात पाऊस असणार आहे. विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडे पाऊस असणार आहे. 25लाही महाराष्ट्रात पाऊस दाखवला जातोय. 26 तारखेला महाराष्ट्रात पाऊस होणार आहे, परंतु आता ह्या मान्सून सरी आहेत. आपण बघतो मान्सून सरी आपल्याला 27लाही होताना दिसतील. 28 तारखेला या मान्सून सरींची शक्यता आहे. कमी दाबाचा प्रभाव थोडा कमी होईल, तरी 1002 हेक्टापास्कलपर्यंत महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब आहे. एकूणच आपल्या लक्षात येत असेल की आजपासून पुढे जो उत्तरार्ध ऑगस्टचा सुरू झाला या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढणार आहे. फार अतिवृष्टी होईल असं आता वाटत नाही. मॉडेलमध्ये तो अंदाज बदलत चाललेला आहे, परंतु मुबलक पाऊस, शेतकऱ्यांना आवश्यक असलेला गरजेपुरता पाऊस आणि पाणीसाठे वाढवणारा पाऊस देखील सातत्याने पडलेल्या पावसामुळे पाणीसाठे वाढणार आहेत. त्यामुळे वातावरण मात्र आता पावसास अतिशय पोषक बनत आहे. त्यामुळे किती पाऊस कोणत्या विभागात पडेल ते आपण बघू. आणि हे वातावरण आहे, सातत्याने यामध्ये बदल होत असतो, त्यामुळे कधी सकारात्मक पण ते अधिक बनण्याची शक्यता राहील. उद्या 15 ऑगस्टला आपण आपला परतीच्या पावसासंदर्भातला स्वतंत्र अंदाज जाहीर करणार आहोत. तर तो व्हिडिओ आपल्या शेती माझी प्रयोगशाळा आणि ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध होईल, तर आपण हा अंदाज नक्की पहा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.